नमस्कार, मी अभिनेत्री अलका कुबल आठले. इन्फ्राटेक परिवारात आपलं स्वागत आहे. एक आई आपल्या मुलांच्या भविष्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची गुंतवणूक करत असते, पण सगळ्यात जमिनीत गुंतवणूक ही अत्यंत महत्त्वाची आणि फायद्याची असते. पण शहरापासून दूर कोणाच्या तरी सांगण्यावरून जागा घेण्यापेक्षा शहरापासून जवळच, जिथे गव्हर्नमेंटचे मोठमोठे प्रोजेक्ट्स येत आहेत, जिथे 2 ते 3 वर्षात तुमच्या गुंतवणुकीवर तुम्हाला दाम दुप्पट नफा मिळणार आहे, अशा ठिकाणी जागा घ्याव्यात. म्हणजेच मुंबईच्या आसपास ठाणे, नवी मुंबई, पनवेल, मीरा भाईंदर अशा मुंबईच्या चारी बाजूला जागा घेण्यासाठी आणि परवडणाऱ्या किमतीत घरं घेण्यासाठी इन्फ्राटेक नेहमीच सज्ज आहे. म्हणूनच मुंबई शहरापासून जवळ नवी मुंबई, ठाणे, पनवेल, वसई, नायगाव या मुंबईच्या चारी बाजूला शहरापासून जवळ आणि परवडणाऱ्या किमतीत घरं घेण्याची संधी इन्फ्राटेकने आणली आहे. शहरापासून जवळ जागा घ्यायची असेल तर कॉल करा फक्त इन्फ्राटेकला.